Prabandhbhumi न्यूजचे 2 लाख सबस्क्रायबर पूर्ण झाल्याबद्दल प्रबंधभूमीच्या सर्व प्रेक्षकांचे आभार व प्रबंधभूमी टीमचे अभिनंदन.
आज आंदोलनाचा 13वा दिवस आणि शासनानं आमच्या मागण्याकडं गांभीर्यानं लक्ष द्यावं आणि आमच्या मागण्या तात्काळ मान्य कराव्यात, यासाठी शासनाला चांगली बुद्धी यावी, चांगलं विचार शासनाच्या मनात शिक्षकांच्याबद्दल यावे, यासाठी सत्यनारायणची पूजा आज आयोजित केली. या ठिकाणी गेल्या 13 दिवसापासून शिक्षक रस्त्यावरती बसला आहे, परंतु शासनाचे राज्यकर्ते, शासनकर्ते हे कोणत्याही प्रकारचं लक्ष द्यायला तयार नाही. जर आमचा अंत पाहणार असतील तर आणखीन आम्ही काय करायचं हा विचार मनात आला. तरीही शासनाला मी विनंती करतोय की गेल्या 13 दिवसापासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही आंदोलनं चालू आहेत आणि तुम्ही तात्काळ आमच्या मागण्या मान्य कराव्यात. जर मागण्या मान्य झाल्या नाहीत तर उद्यापासून आम्ही या ठिकाणी आमरण उपोषणास सुरुवात करीत आहोत, याची दखल शासनाने घ्यावी.
नाव मयूर बोर्डेने लक्षात ठेवा. ज्या आमच्या गोरगरीब लोकांचे पैसे अडवता का तुम्ही? पहा ना किती टाइम लागून राहिला लोकांना. बँकेत काय चालू आहे तर
आणि ह्या सगळे देव सगळ्या ठिकाणी ठेवल्यानंतर मी कसं गणपतीच्या ठिकाणी गणपती, सूर्याच्या ठिकाणी सूर्य, कृष्णाच्या ठिकाणी कृष्ण, उचलताना कुठलेही उचला, खरं ज्या त्या ठिकाणी ठेवा. विविध देवताभ्यो नमः. शुद्धोदक स्नानं समर्पयामि, स्थापयामि, स्थापयामि, समर्पयामि, सुप्रतिष्ठितमस्तु. हरि ओम. सहस्र शीर्षा पुरुष सहस्राक्ष सहस्रपाद सर्वमे विश्वतो वृत्वा तिष्ठतचन्द्रं पुरुषजं सर्वं यत्पृथिवी यज्ञभव्यं ताम्रतत्त्वशामयतेनापेति वृत्ति एतावन्त महिमा प्रजांत पुरुषा ततोक्रमशासनानशनेऽपि तस्मात् सर्वस्य सामान्य. हे फक्त ठराविकच देव घेतले, बाकी नारळ वगैरे इथं काय घेतलेलं नाही. त्यांना आपण आंघोळ व्हावी, स्नान व्हावं म्हणून एक फुल यांच्याकडे द्या. ते फुल तुम्ही पाण्यात बुडवा आणि चौरंगावरच्या नारळावर लांब न झाडायचं. सगळ्यांना पाण्याचा अभिषेक. दीपदेवता म्हणून आपण हे केले, उत्पत्तीच्या तळाला आपण करा, म्हणजे त्याला आपण समय समजायचा. खंडे सत्यनारायण द्वितीय अध्याय बोला. पुंडलिक वरिष्ठ श्री ज्ञानदेव तुकाराम श्री गुरुदेव दत्त. सुसारच्या दिवशी आणखीन एखादा सांगतो ते एका चंद्रकेतू नावाचा एक राजा प्रजेचे पालन करण्याविषयाचे तत्पर होता. तो आपल्या प्रजेच्या सुखासाठी, कुटुंबाच्या सुखासाठी दर महिन्यातून एकदा नदीकाठी सत्यनारायण पूजन करीत होता. अशाच प्रकारे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.